रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला त्रेसष्टावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. ऐसा दुस्तर भवसागर नेनो कैसा उतरू पारो, काम क्रोधादी सावजे थोर दिसताती भयंकर, माया ममतेचे भोवरे घेती भयानक फेरे, वासनेच्या लहरी येती उद्वेग हेलावते बसती, तरावया एक युक्ती असे तुका म्हणे नावे नाम नावे मध्ये बस. याचा सरळ अर्थ सांगतो आणि नंतर तुम्हाला त्याचं निरूपण समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात ते की जो तरुण जाण्यास अत्यंत कठीण आहे असा भवसागर पार कसे व्हावे हे कळत नाही. काम क्रोधादी असे मोठे भयंकर प्राणी दिसतात. मायेचे व ममतेचे भोवरे मोठे भयंकर वाटण्यासारखे फिरत आहेत. वासनेच्या मोठमोठ्या लाटा येत आहेत. त्यायोगे विकाराचे धक्के बसत आहेत. आणि तुकाराम महाराज शेवट चोवीस सांगतात की या ठिकाणी तरुण जाण्याला एकच युक्ती आहे, ते म्हणजे श्रीहरीच्या नामरूपी नौकेमध्ये बसावे. मी सुद्धा त्याच नौकेत बसलो आहे. आता मनुष्य जन्माला येतो आणि या संसारामध्ये राहतो, त्याला भवसागर असं म्हटलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात की या संसारातून पार पाडायचं आपल्याला, म्हणजे भवसागरातून पलीकडे जायचं आहे, परमेश्वराकडे जायचं आहे. पलीकडे जायचं म्हणजे काय, मोक्ष मिळवायचा, पलीकडे जायचं आहे. तर हे फार अवघड आहे. कारण काय आहे तर या भवसागरामध्ये परमेश्वराकडे जाताना आपल्याला काम, क्रोध, माया, ममता, वासना या आडव्या येतात आणि त्यांच्या नादाने मनुष्य भवसागरामध्ये डुबतो आणि खरा पुरुषार्थ हा भवसागर तरून जाण्यामध्ये आहे. आपल्याला तर ठरवलं की आपल्याला परमेश्वराचं रोज चिंतन करायचं, रोज दोन तास वेळ द्यायचा, भगवंताला प्रसन्न करणारच. तर संसार आडवा येतो, बायको हाक मारते, मुलं हाक मारतात, अहो हे आणा, अहो ते आणा, हे राहिलं ते राहिलं, पोरांचं. मग मध्येच काहीतरी आपल्याला राग येतो, लोभ निर्माण होतो, मत्सर निर्माण होतो आणि त्याच्या नादामध्ये आपण परमेश्वराचं नामस्मरण करायला विसरून जातो. पहिले संकट येते ते काम आणि क्रोध, वासना आणि राग, हे या प्रत्येक माणसामध्ये असतात. आता काम आणि क्रोध हे माणसाचे मोठे शत्रू आहे हे अनेक वेळा आपण पाहिलं तरी पुन्हा या अभंगात सांगतो की भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात, त्रिविध नरकस्य देहम नाशनम आत्मनः.
म्हणजे काय की नरकाचे तीन द्वार आहे की जे आत्म्याचा नाश करतात. काम, क्रोध तथा लोभा, म्हणजे काम, क्रोध आणि लोभ हे तीन दार. तस्मो देव त्रयम त्यजेत, म्हणून माणसाने काय करावं, तिन्हीचा त्याग करा, काम, क्रोध आणि लोभ. आता काम, क्रोध, लोभ असतात तिथं पापकर्म आपोआपच घडतं. आपण पुण्य करून कधी रागा रागवतो का, की रागवला आणि त्याला पुण्य लागलं असं नाही. रागवलं म्हणजे आपल्या मुखातून काहीतरी वाईट शब्द बाहेर पडतात, समोरचा माणूस दुखावला जातो आणि आपल्या माथी पाप हे चढतं. तीच गोष्ट काम, वासना, की मला हे मिळावं, मग ते मिळवण्यासाठी माणूस चांगले वाईट सगळे प्रयत्न करतो आणि मग त्याच्यातून पापाची घटना घडते. आणि लोभ नाही का, सर्व पापाचं मूळ लोभ आहे. त्याच्याबद्दलची तुम्हाला एक गोष्ट मी मागं सांगितली आहे, तरी पुन्हा एकदा समजून सांगतो की एक महाराज नेहमी प्रवचन करायचं, प्रवचनाला एक वेश्या येऊन बसायची. महाराज सांगायचे काम, क्रोध, लोभ सोडा, अमुक सोडा, तमुक सोडा, पोपट पंच आपलं नाही का. त्या बाईने उभं राहून विचारलं, म्हणले महाराज माझा एक प्रश्न होता की लोभाचा बाप कोण आहे, नाही का, म्हणजे लोभ कशामुळे निर्माण होतो, का लोभ माणसं लोभी पडतात? तर ते म्हणले मी तुम्हाला उद्या सांगतो. ती बाई परत दुसऱ्या दिवशी आली, महाराज लोभाचा बाप कोण? म्हणजे मला काय अजून समजलं नाही. आता महाराज हैराण झाले, आठ दिवस झाले, लोभाचा बाप कोण? मग ती बाई एक दिवशी त्यांच्या विश्रांतीच्या जागी आली, म्हणले महाराज माझी एक रिक्वेस्ट होती की उद्या एक चांगला दिवस आहे, मला एका संताला जीव घालायचा, तर तुम्ही माझ्याकडे आला तर बरं होईल. म्हणजे अहो असं कसं काय, वेश्येच्या घरी मी जायचं म्हणजे लोक काय म्हणतात, मी काय तसं येऊ शकतो? अहो म्हणजे तुम्ही आले ना, मी तुम्हाला एक हजार रुपये देईल दक्षिणा. आता एक हजार रुपये देते म्हणल्यावर त्यांना मोह पडला. ते म्हणले मी येतो पण मी गपचूप येईल, चेहरा झाकून येईल, आले की जेवण करेल आणि निघून जा. तसं ते महाराज आपले संध्याकाळी त्या बाईच्या घरी जातात, ताटावर बसतात. ती बाई म्हणते महाराज मी तुम्ही आल्याबद्दल हजार देते, पण माझी एक इच्छा होती माझ्या हाताने तुम्ही जेवण करा. शक्य नाही म्हटलं, अजिबात शक्य. म्हटलं मी अजून हजार रुपये देतो मला. म्हणले ठीक आहे, तुमच्या हाताने मला जीव घाल. मग ते जीव घातल्यावर मग जेवण बिवण झालं आणि मग बाई त्याच्या कानफडात एक ठेवून देते. त्यांनी का मारलं मला? ते म्हणजे तुम्हाला दाखवून दिलं लोभाचा बाप कोण आहे, पापाचा बाप कोण आहे. पापाचा लोभ, पापाचा बाप आहे लोभ.
तुम्हाला वेश्याच्या घरी यायला लाज वाटत होती, हजार रुपये देते म्हटल्यावर तुम्ही आला. माझ्या हाताने जेवण करायला पाप वाटत होतं, मी हगजू घातलं, हजार रुपये देते म्हटल्यावर तुम्ही ते जेवण पण केले, याला म्हणायचं लोभ. त्या हजार रुपयाच्या लोभापायी तुम्ही हे पाप केलं, म्हणजे पापाचं मूळ बाप कोण आहे? लोभ. तर <clears throat> ही कथाच तुम्हाला छोटी सांगितले की जिथं काम क्रोध आहे तिथं लोभ, आपाप लोभ आहे तिथं पापकर्म हे घडतं, नाही का. वासना पूर्ण झालं नाही की राग येतो, राग आला की माणसाच्या मनाला गंज चढतो, त्याच्या हातून नकळत चूक घडते आणि माणूस क्षणामध्ये माणसाचा पशु बनतो. कामेन कर्म नाशाः स्यात् क्रोधेन ज्ञान नाशनम लोभेन भक्तिनाशाः स्यात् तस्मात् एतत्त्रयं त्यजेत्. म्हणजे वल्लभाचार्यांचा हा श्लोक आहे, त्याचा अर्थ असा आहे की कामामुळे कर्म, क्रोधामुळे ज्ञान आणि लोभामुळे भक्ती नाश पावतो. म्हणून याकरता या तिघांचा सुद्धा त्याग करावा. आता कामक्रोधाप्रमाणे माया ममता ही सुद्धा त्यांना भवसागर तरून जाण्याला विरोध करतात. तर माया म्हणजे काय, ते जग दिसतंय, जाणवतंय, त्याची ओढ वाटते, नाही का. आपल्या निसर्गरम्य ठिकाणी जावं असं वाटतं, नाही का, मोठालं घर घ्यावं वाटतं, तर त्याला म्हणायचं माया. आणि ममता म्हणजे काय, पती पत्नी मुलं आई वडील यांची ओढ वाटते, नाही का. काही करायचं झाली काय असं वाटतं, नाही बायको घरी एकटी, मग कुठं मी जाऊ, मुलांचं कसं होईल, मी गेलं तर कसं होईल, आई वडिलांना कोण सांभाळाल. ॲक्च्युली एक जगात तुम्ही कायम लक्षात ठेवा, आपल्या वाचून काहीही अडत नाही. हे सगळं भ्रम आहे की मी गेलो तर बायकोचं कसं होईल, मी गेलो तर पोरांचं कसं होईल, काही नाही, त्यांच्या नशिबाने ते बरोबर जातं. तुम्ही आहे म्हणून त्यांचं चांगलं चाललंय आणि तुम्ही गेले म्हणून वाईट झाले असं काहीही नसतं. प्रत्येकाचं नशीब ठरलेलं असतं. कदाचित तुम्ही गेल्यामुळे त्यांचं अजून कल्याण होण्याची शक्यता असते. आता एखादा माणूस मेला आणि त्याच्या बायकोला त्याच्या विम्याचे पन्नास लाख रुपये मिळाले, तर ती नवऱ्याचा ज्याचे त्रास गेला आणि वर पैसे मिळाले ते जास्त आनंदात राहील, होय की नाही? हा प्रकार असतो. म्हणजे एक कायम लक्षात आहे की मी आहे म्हणून हे चाललंय संसार, मी आहे म्हणून हे घर चाललंय, ही भावना नष्ट झाली पाहिजे. आपल्या वाचून काहीही अडत नाही. प्रत्येकजण प्रत्येकाचे आयुष्य जगत असतं, कोणी कोणावर अवलंबून नसतं. म्हणून ही घर दार संसार बायको मुलं ही ममता जी आहे ती व्यावहारिक आहे आणि बदलणारी आहे. आजचं जे सुख आहे ते उद्याचं दुःख असू शकतं. मुलगी लग्न व्हायच्या आधी काय म्हणते आई बाबांना, बाबा मी तुम्हाला सोडून कुठं जाणार नाही.
नाही. अगं तू लग्न झाल्यावर जाशील, नाही नाही मी घर जावे कर, मी इथंच राहणार, तुम्हाला नाही सोडणार कोण. कारण तिचं प्रेम असतं आई. लग्न झालं की तिचं प्रेम पात्र बदलतं, आईबापाच्या ऐवजी नवऱ्याकडे तिचा जीव ओढ घ्यायला लागतो. तिला सांगितलं अगं ये पप्पा आजारी आहेत, ती म्हणते नाही नाही यांना जीव घालायला कोण नाही, कामात आहेत, मग मी नंतर निवांत येईल. नवऱ्याला सोडून ती आईवडिलांना भेटायला जायला तयार नसते. पहिला प्र प्राधान्य काय तर पतीला असतं. तिला मुलं बाळ होतात नाही का, मग मु पतीपेक्षा मुलांमध्ये तिचा जीव जास्त असतो. वेळ जर आली मुलगा का नवरा तर ते मुलाचा चॉईस करतो. तिचं प्रेमपात्र पतीच्या ऐवजी आता मुलाबाळाकडे झालं. पुढे नातू झाले तर नातवात जीव जास्त गुंततो. म्हणजे आपण एकावरच प्रेम करतो आयुष्यभर असं काहीही नसतं. जे आज आहे ते उद्या नसतं. हे एवढं जर समजलं आपल्याला तरी आपल्याला माया मोह ममता याचा त्याग अवश्य करता येतो. ज्ञानेश्वर महाराज एका अभंगात सांगतात की जे जे देखणे सकळ ते ते स्वप्नीचे मृगजळ, म्हणून चिंती चरण कमळ रखुमा देवी वराचे. जे जे दिसतं ते काय, ते मृगजळ आहे. हा माझा तो माझा, हा पैसा माझा, हे घर माझं, काहीही नाही. पूर्वी कोणाचं तरी होतं, तुमचं झालं, तुमच्या नंतर तुमच्या मुलाचं होईल, तुम्ही गेले तर मुलं ते विकून टाकतील, नवीन घेतील. म्हणजे माझं घर, माझी बायको, माझे मुलं हा हे मृगजळ आहे. म्हणून चिंती चरण कमळ, म्हणून परमेश्वराचं पायाचं ध्यान नेहमी करायचं. संसारात सुख कमी आणि दुःख जास्त असं म्हणतात नाही का. सुख जवा पाडे दुःख पर्वता एवढे. प्रथम संसारात गोडी वाटते, नंतर त्या संसाराचं ओझं वाटायला लागतं, माणूस त्रासून जातो नाही का. तुकाराम महाराज एक अभंग आपण मागं अभ्यासलेला आहे की संसार तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. कंटाळून गेले तुकाराम महाराज. म्हणून तुझे आठविले पाय, येवो माझे पाय पांडुरंग. संसार करता करता माणूस थकून जातो, घरातल्या जबाबदाऱ्या पार पाडता पाडता तो थकून जातो आणि त्याला नैराश्य यायला लागतं की बायको नको, पोरं नको, काहीच नको. आणि मग संसाराची पूर्णता करायची झाली तर त्याला काय होतं, माणसाला पापकर्म करायला भाग पडावं लागतं. तो काही वेळा खोटं बोलायला सुरुवात करतो. पण तुकाराम सांगतात की या सगळ्या पापांपासून मुक्त व्हायचं असेल, हा भवसागर तरून जायचा असेल, एकच युक्ती म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण करणे. परमेश्वराच्या नामस्मरणाने काम, क्रोध, लोभ, वासना या क्षीण होतात. जातात असं नाही, जास्त केलं तर त्या पण जातात. तर संसारी माणसाने जर सुरू केलं तर त्याच्या त्या वासना कमी होतात, त्याचा राग थोडासा कमी होतो, त्याला जो लोभ वाटतो, माया वाटते, ते हळूहळू कमी व्हायला लागते. आणि या मायामोहापासून दूर राहिला की त्याला दुःखाचा स्पर्श होत नाही.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. तुका ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रत्येक अभंगात शेवटी तुम्हाला दिसतं. म्हणजे सगळ्या सुखाचा आगर काय? बाप रखुमादेवीवर. रुक्मिणीचा पती म्हणजे परमेश्वर विठ्ठल ह्याच आपल्या सुखाचं खरं ठिकाण आहे. म्हणून संसार चालवताना जीवनाचं दुसरं काही ध्येय नको, की संसार तर करायचाच, पण ध्येय मात्र परमेश्वर प्राप्तीकडे ठेवायचं. संसारात जेवढ्या गरजा आहेत तेवढ्या आपण आणून द्यायचं, त्याच्यामध्ये लक्ष घालायचं नाही. आणि लक्ष घातलं नाही की उरलेला वेळ भगवंताच्या चरणामध्ये चिंतनामध्ये आपला जातो आणि मग आपण हा भवसागर आनंदाने तरून जातो आणि मृत्यूनंतर आपण भगवंताकडे मोक्ष प्राप्तीसाठी पात्र होतो. रामकृष्ण हरी.